आंबेडकरी युवकांनी नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा उद्योग निवडून आपले करिअर घडवावे, असे मत रोहित पाणी फिल्टरच्या उद्घाटन प्रसंगी नांदेड येथील सामाजिक कार्यकर्ते तथा वामनदादा कर्डक संयोजन समितीचे अध्यक्ष संजय निवडंगे यांनी व्यक्त केले. याप्रसंगी दत्ता निवडंगे यांच्या हस्ते रोहित पाणी फिल्टरचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमास नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी संजय निवडंगे, सर्व समाज बांधवांना जय भीम. महाकवी वामनदादा कर्डक या जयंतीचा संयोजक असतो नांदेड. आज माझ्या मोठ्या मुलाने अनिकेत संजय निवडंगे यांनी पाणी फिल्टरचा प्लॅन्ट आज खोब्रागडे नगर नंबर 1 या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि त्या सुरुवात करण्यासाठी त्या कार्यक्रमाचं उद्घाटन म्हणून माझे वडील दत्ता लक्ष्मण निवडंगे आणि आई पर्यागबाई दत्ता निवडंगे हे आज यांचं 85 ते 90 वर्ष वय असून त्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या हस्ते या ठिकाणी आम्ही उद्घाटन केलेलं आहे. आणि मला फार आनंद होतो की माझे मुलं कुठल्या तरी उद्योगाला लागले आणि पाणी प्लॅन्ट आणि किराणा जनरल स्टोअर्स आम्ही 2014मध्ये चालू केलं. त्यामध्ये मला म्हणजे सहकार्य चांगल्यापैकी आमचे डॉक्टर दिलीपजी कंधारे, नेत्ररोग तज्ज्ञ, यांनी फार प्रोत्साहन दिलं आणि मला स्वतः दुकान टाकून त्यांनी म्हणले की कार्यकर्ता असा नाही राहिला पाहिजे की आपण ती दुकान चालवून घर चालतं आणि तुम्ही मग कितीही फिरा, तुमच्याकडे एवढे कलावंत वगैरे येतात तर आपण कसं करणार. तर त्यासाठी त्यांनी उद्योग असला पाहिजे हे सरांनी मला सांगितल्यामुळं आणि सरांनी सहकार्य, आर्थिक सहकार्य केल्यामुळं मी आज या ठिकाणी सर्व समाजात वावरतो आणि ह्या प्लॅन्टला मला अजून चांगलं फार खूप आनंद झाला मला, त्याबद्दल सर्वांचा आभारी. जय भीम.